आनंद पाटला नावानं सुख शांती विडा पिडा साडेसाती लेकरा बाळाची वटी महादेवासाठी पाटलाचा वाडा भरा कोटी कोटी विडा पिडा जावाबी मनातली इच्छा पूर्ण व्हावी. सकाळच्या रामपारी देवाच्या दारी माऊलीच्या घरी कमी नाही पडणार आकाशच्या घरी नव काम घडावं इच्छा पूर्ण व्हावी. पिंगळ बाबाचे बोल महादेवाचे बोल संकटाची वटी देवीसाठी दुसऱ्या माळीचं दान देवीसाठी वाडवडलाची घरी विडा पिडा जावाबी आणि पाटलाच्या घरी बाबा सुख शांती मिळावी.
हा तुम्ही बुवा तुम्हाला तुम्ही म्हणलो आम्ही तुम्हाला सकाळी सकाळी काही बोललो.
हे बघा सकाळी सकाळी कोण आलंय.
शास्त्रीय नमस्कार करा का शास्त्रीय
कोणा सांग आणावा.
पलीकडे कुठे
ये.
मम्मीनी त्यांना आहे ना साडी दिली, त्यांना साडी लागत राहते तर
काय बोलू?
बोल काय पण काय करू राहिली?
काय नाही, उभी आहे. पाहुणे आले होते आता, पाहुणे वाट लावले साहेब मामान माना मामी.
कोण आल? असं
हं.
काय म्हणे मग?
त्यांच्या सुनेला लय बाजरीच्या पापड्या आवडत्या.
हसू नको, हसू नको, नीट बोल, नीट
दिल्या का मग पापड्या?
दिल्या दिल्या, बाजरीच्या दिल्या, ज्वारीच्या दिल्या, मकाच्या दिल्या.
बर. बर.
मग
तो जर पाहत असन त्याला म्हणा कशा झाल्या सांग.
हं, कशा झाल्या सांग आवडवर. तो पाहतो पण.
बर. काय माहित पाहतो का नाही त्याला, मी पाहते ते.
पाहते ते याच्यावर पाहते टीव्हीवर.
हा.
ए शिंगा वाजती का ग?
सायली काय करती?
तुम्हाला जेवायला देते.
शेंगाभास पटकन, शेंगाभास.
कोणते घ्या. जेवण नाही करायचं तुम्हाला?
शेंग जेवण करतो पटकन, भुईमुगा शेंगा भाज पटकन.
डाळ चकोले देऊ?
त्याच्यात थोडशक आणि ते दे थोडंसं, पण आधी शेंगा भाज.
पनीर. ठीक आहे. ते फोडले असते ना मिठाचे केले असते मस्त.
मिठाच्या पण कर आणि भाजून पण दे.
ओके, अजून काय करायचं? काय?
आणि आता कॉन्स्टेबल मध्ये बी तिला रोल भेटला नाही.
चार वाजले आणि आता आम्ही
काय म्हणजे सावी.
कोणता? अच्छा.
कोणच्यामध्ये?
अच्छा मालिकाची स्टोरी सांगत असं तरच आम्ही बोलतो.
कॉन्स्टेबल मध्ये पण रोल भेटला ना तिला. सावी ना.
तर आता आम्ही जेवण करतोय. तर भांड वगैरे केले मला जेवायला. आज सकाळपासून लाईट नव्हती, आता कुठं चार वाजता लाईट आली. मग मोबाईल वगैरे चार्जिंग केला आणि संतोष सकाळी शेंगा आणायला गेलो होते आम्हाला. शेंगा भुईमुगाच्या शेंगांचा वानोळा आला होता त्यांच्या मावस बहिणीच्यातून, तर त्यांना ते शेंगा खायच्या होत्या. मग शेंगा भाजल्या, त्यांना खाली बोलावलं खायला, पण ते आले नाही. मग इथं आणून दिल्या. भाजल्या पूर्ण?
आता उकडून काढ.
फोडून द्या मग मी उकडते.
मला वेळ नाही फोडायला.
तुमचा वेळेला काय झालं?
काम चालू आहे माझं.
ओके, मला पण जायचं आता शेणकूर करायला. ठीक आहे चला, आता शेंगा वगैरे तर आणून दिल्या.
नाही ना.
कॉफी पिणार आहे का आणायला? मी आता वर घेऊन येईन मग.
नको नको.
चालन, चला मी शेणकूर वगैरे करून घेते. पप्पांचा आवाज आला. काय अ काय शेणकूर करायचंय?
करायचं
हा काय म्हणत्या मम्मी कुठे गेल्या?
गवत ओढायची, गवत ओढलं तिनं.
हा असं चला, मम्मी गेल्या वाटतं गवत तोडायला काहीला. मी पण माझं शेण करून घेते. काळू झोपलाय आमचं इथं डोळे उघडे ठेवून. का रे दिवसभर झोपा घेतो, रात्रभर झोपा घेतो, किती झोपतो आमचा काळू, लय झोपतो. चला शेणकूर. मम्मी ना मी टाकी धुतली, ही लय घाण झाली होती टाकी मध्ये. घाण म्हणजे थोडेसे असे मच्छर झाले होते. आता मस्त निघाली ना,
हं, मस्त निघाली.
तर मम्मीनं पूर्ण झाकून ठेवली, पण कोणी जर आलं ते उघडे करील आणि परत झाकणारच नाही.
ते त्याच्यामुळे हे होऊन जात ना.
त्याच्यामुळे त्याच्यात पाला पडतो, मच्छर होत्या.
हम्म. मग खराब होऊन जात ना.
आता पूर्ण क्लीन क्लीन झाली, हे बघा मस्त क्लीन झाली, पूर्ण शेवळ घासून काढले. कशा टाकायचं म्हणले हे खुरपं?
ते पिवळे पिशवीत.
काल दिवसभर लाईटच नव्हती आणि पार पाच वाजता लाईट आली. मग मोबाईल वगैरे थोडंसं चार्ज केला आणि व्हिडिओ वगैरे एडिट करत होते आणि परत मोबाईल चार्जिंग संपली, मोबाईल परत चार्ज लावला आणि मग ब्लॉग एंड करायचं काल विसरूनच गेले. चला तर मग भेटूया नवीन एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.